हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला आज दोन तारीख म्हणजे दुसरा दिवस. कोथिंबीर. हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला मस्त अशी मका भाजली आहे, काल उकडली होती, त्यातलं एवढं कणीस राहिले, थोडी निबर झाली म्हणून मग काय, आणि पाणी गरम करायला ठेवले. इकडं कोथिंबीर चिरली छान अशी, ओटा पुसून घेतला होता सकाळी भांडी वगैरे घासून, आता अजून भांडी राहिल्यात. छान अशा भाकरी केल्या, झाडून आंघोळ सगळं आवरलं, आता कपडे धुवायची आणि मटण. तुम्ही म्हणता आज कसं काय बेत का, आज आहे मटणाचा बेत, कारण की काल होता गुरुवार आणि परवा दिवशी होतं ही काय होतं एकादश, त्याच्यामुळं एकतीस डिसेंबर सेलिब्रेशन नाही केला. काल गुरुवार होता म्हणून नाही, आता आज शुक्रवार आहे, आज खाल्लेलं चालतं, आम्हाला आवडतं म्हणून आम्ही खातो. तुम्ही म्हणता तुम्ही म्हणजे कमेंट येतात ना, तर आई नाही खात, आप्पा मी आणि ती आणि आमची शुभ्रा, आम्ही चौघजण. तर चालली छान अशी भाजी बनवायची मस्तपैकी. हो का, कुकरमध्ये कांदा तळायला टाकला, एक तीन कांदे चिरले होते आणि ह्या झाकणात तुम्ही म्हणसाल ही मांद आहे बोकडाचं, मांद तेलात टाकलं ना त्याला छान असं तेल सुटतं, म्हणून मग ती सेपरेटच ठेवलं या. छान असं इकडं ही चिरून ह्याला अद्रक लसूण कोथिंबीर खोबरं हळद मीठ एवढं सगळं लावून मॅरिनेशन करून ठेवलं या. आताच आणून दिले त्यांनी, आणल्या आणल्या म्हणलं अगोदर मिठाची भाजी करावा, कारण की मग शुभ्रा पण खाते त्याच्यामुळं. आणि ती काय नाही तर कामावर गेल्या तिथं चार वाजता येतील. तर चालली भाजी बनवायची. माझी भाजी म्हणजे मिठाची भाजी, आणि मग नंतर त्याला घरकुल मटण मसाला आणि आपला घरचा काळा मसाला, ह्या तीन मसाल्यांनी छान अशी फोडणी द्यायची. थोडंसं बाजरीचं पीठ, थोडंसं बेसन पीठ टाकून चांगलं हलवायचं आणि मग नंतर ही सगळं त्यात वतायचं. भाजी पण आपली झाली तयार. ती कोथिंबीर चिरली आहे ना वरती, भाजीलाच चिरली आहे, झालं चार पाच शिट्ट्यात तर शिजतं. शिजलं की मग लगी भाजी बनवायची. आम्ही अशी भाजी बनवतो, तुम्ही कशी बनवता मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चाललंय म्हणलं सकाळ खूप दिवसातून बेत केलाय, खूप दिवसातून म्हणजे त्या दिवशी ॲनिव्हर्सरी होती त्यावेळेस पण केलतं, पण त्यावेळेस ची मटण हे आणलं होतं चिकन, आणि मटण पण होतं आणि चिकन पण होतं, दोन्ही पण होतं. मटण रशी बनवली होती छान अशी आणि चिकनची बिर्याणी. संदीप भाऊन ती आलती, तुम्हाला तर माहिती आहे.
तर चाललंय मांद तळायला टाकले. तुम्हाला मागल्या कॅमेऱ्याने शिजल्यावर फोडणी आज सगळं व्हिडिओ दाखवणार आहे मी, कारण की तुम्हाला पण भरपूर दिवस झालं बऱ्याच जणाला भाजी वगैरे एक रेसिपी बघायला आवडतात. कमेंट मला म्हणजे अगोदर यायचे आम्ही भाजी वगैरे बनवायचो त्यावेळेस की तुमची भाजी छान बनवता, आई तुमची छान बनवते, आम्हाला पण म्हणजे टाकत जा व्हिडिओ. गॅस बंद केलाय का? गरम पाणी ओतावं लागतं, गार पाणी नाही चालत थंड. तुम्हाला आता मागल्या कॅमेऱ्याने दाख. छान असा कांदा भाजला आणि तेल सुटलंय छानपैकी. आता ही टाकायचं त्याच्यात ही भाजी छान असं काय होतंय, वाफ लागली की दिसत नाही तेलात मिठात छान असं हलवून घेतलं. आता आता काय नाही, आता हे सगळं झालं की मस्तपैकी गरम पाणी ओतायचं. इथं गरम केलेलं पाणी हो का, अजून लागलं तरी अजून गरम करून ओतायचं. बघा कशी झाली छान अशी मिठाची भाजी. म्हणजे शिजायचे अजून, पाणी ओतले गरम, आता चांगलं फ्राय करून नक्की जा. चला भाजी तुम्हाला सकाळीच म्हणलं होतं भाजी फोडणी टाकताना मिळून तुम्हाला व्हिडिओ येईल. आता उशीर झालाय, चार वाजले इथं. चार वाजता मस्त अशी म्हणलं आई भाजी. आप्पा सकाळी रानात गेलं तर ही आता आलं तर इथं. काढ व्हिडिओ बघा. सगुना आमची, सगुना कोण आहे या?
काय भाजी बनवायची?
शुभ्रा
काय नाही ग आमच्या आजी.
कशाची भाजी बनवायची या? आणि ही तुम्ही म्हणता तेल ह्याला ह्याच वरच काढलं होतं, कारण की मांद होतं लय. तुम्हाला दाखवलं होतं मिक्सरचं भांडं भरून आणि मग तीच तेल वापरलं.
कसं करणार?
<laughs>
थोडं माग सर. सर माग, हां.
काय करते ग?
ए, तू नको बोलू.
बर मी नाही बोलत आता. आमच्या शुभ्राचाच व्हिडिओ बघा तुम्ही सगळेजण. हा बोल की तू, बोल की आजीने काय टाकलं ते आता विचार आजीला
माग सर जरा.
काय टाकलं विचार माग सर. हा हा नाचून व्हिडिओ काढतात का? हे ग मसाला टाकला आता,
मसाला टाका, मसाला टाका.
हलवलं चांगलं.
आज ह्याच्यात केली काय ना?
आज ह्याच्यात दिसली मी काय?
<laughs> असा उलटा मोबाईल पकडतात का? हम्म चला,
आज हाय काय?
कोथिंबीर टाकली म्हणून तडा तडा केलं. भाजी होता
कुठे बी कुठे भेटलो?
आजीने आता खाली उतरवलं, सगळी भाजी ओतली. आता
आजी मोठ्या मुतल्या.
तिखट नाही तिचं काय, तिखटातलं पीस किती बघितलं ते एक नाही दोन खाईल ती.
आज काय केले?
काय केलंय ग शुभ्रा तुझ्या आजीने? हम्म
अजून भाकरी केल्या. भाकरी का
भाकरी नाही, भात करायचं आता. भात झालं,
झालं आता बस काय.
झाली भाजी आता. आता थोडस पाणी ओतायचं, मग हलवायचं, मग ओतायचं, मग आपली मस्त अशी मटणाची भाजी तयार.
ते झाली.
शिवरी आणली शारडांना, आता अजून आणायला जायचं. ही टाकायची आणि आता चार वाजता घेऊन यायचं. चाललंय आता आम्ही दोघं जण, ते आल्यात ती. पाला तर का वाईटळी सुरू झालं, पाला इतका उडून आलाय. शेरड कशी वड घेतात ती. तीन त्या तिघांना लाव. आणि ही गाभण आहे, हिला म्हणून सेपरेट बांधली. धडका धडकी खेळत्यात. आणि इकडं ही ही एक बोकड आणि ती दोन पाटर आणि ही बारकं छोटं पिल्लू झालं आणि ही पण बारकं छोटं पिल्लूच झाले त्या पांढऱ्या गाईला. काय म्हणली हे ग? काय दावायचं तुम्हाला? मक्का टाकायची थोडी, दोन तीन ही टाकलं ना. कोंबड्या घेतल्यात काल आम्ही, कोंबड्या पण खात्यात, मक्काचा पाला पण खात्यात. चाललंय ह्यांचं खायचं तर हो खानत्यात हाय का, असा हा टक्कर खेळत्यात म्हणून मग ह्यांना इकडं <laughs> सेपरेट आली होय तू परत माग.